नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुमचे खूप खूप मनापासून स्वागत तुमच्या आवडत्या चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहे shengsoल्याची रस्सा भाजी. ही भाजी बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने बनवली जाते. याच्या अगोदर आपण shengsoल्याची सुकी भाजी कशी बनवायची ते पाहिलेलं आहे. आज आपण याची रस्सा भाजी कशी बनवायची ते बघणार आहोत. रेसिपी आवडली तर लाईक करा, जास्तीत जास्त वेळा शेअर करा. आर के प्राईम किचनला जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून मी जे नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. रेसिपीसाठी लागणारे साहित्य, फोडणीसाठी आपल्याला लागणार आहे अर्धा चमचा जिरे, मोहरी, लसूण, पांढरे तीळ आणि कढीपत्त्याची पाने. वाटणाचा मसाला बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे लसूण, आलं, कोथिंबीर, खिसून भाजून घेतलेलं सुकं खोबरं, भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट दोन चमचे, दीड चमचा लाल मिर्च पावडर, चवीनुसार मीठ, ओल्या हरभऱ्याचे दाणे अर्धी वाटी, ताजा वाटाणा घेतलेला आहे अर्धी वाटी, वालघेवड्याच्या शेंगा निवडून स्वच्छ करून घेतलेल्या आहेत अर्धी वाटी, थोडीशी मी या ठिकाणी लसणाची पात घेतलेली आहे, एक वाटी ताज्या पावट्याचे दाणे सोलून घेतलेले आहेत, कांद्याची पात अर्धी वाटी कापून घेतलेली आहे व कांद्याच्या पातीचा थोडासा कांदा घेतलेला आहे, गाजराचे काप घेतलेले आहेत, दोन बोरं घेतलेले आहेत, शेंगदाणे घेतलेले आहेत, छोटंसं एक वांग घेतलेलं आहे, मेथी घेतलेली आहे व चाकवत घेतलेला आहे, एक वाटी बारीक चिरून घेतलेला कांदा, एक वाटी गावरान टोमॅटो आंबटपणासाठी. सर्व भाज्या आपण स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. हिरव्या पालेभाज्या देखील आपण कापून स्वच्छ धुवून घेणार आहे. गॅसवरती टोप ठेवलेला आहे. टोप गरम झाल्यावरती त्याच्यामध्ये तीन ते चार चमचे तेल घालायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर याच्यामध्ये आपण मोहरी घालायची आहे. मोहरी छानपैकी तडतडली की याच्यामध्ये जिरे घालायचे आहेत. जिरे छानपैकी फुलल्यानंतर स्वच्छ धुवून घेतलेली कढीपत्त्याची पाने घातलेली आहेत. लसणाच्या पाकळ्या मी बारीक कापून घेतलेल्या आहेत व याच्यामध्ये आपण अर्धा चमचा पांढरे तीळ घालणार आहे. लसूण, तीळ, कढीपत्ता भाजल्यानंतर कांदा घालूया. कांदा थोडासा भाजल्यानंतर याच्यामध्ये आपण धुवून घेतलेल्या भाज्या वाटाणा, हरभरा, पावटा, घेवडा, शेंगदाणे या भाज्या घालायच्या आहेत. भाज्या आपण छानपैकी तेलामध्ये भाजून घेणार आहे. भाजल्यामुळे भाज्या पटकन शिजतील. या भाज्या आपण तेलामध्ये छानपैकी दोन ते तीन मिनिटं भाजून घेणार आहे. भाजल्यामुळे भाजी छान चवीला लागेल.
भाज्या आपण छानपैकी तेलामध्ये भाजलेल्या आहेत. भाज्यांवरती डाग दिसायला लागलेले आहेत, थोडेसे पांढरेसे डाग दिसतात भाज्या भाजल्यावरती, त्यामुळे भाजी छान चवीला होते व पटकन शिजते. याच्यामध्ये आपण टोमॅटो घालूया. टोमॅटो आपण छानपैकी तेलामध्ये भाजून घेतलेला आहे. याच्यानंतर आपण याच्यामध्ये हिरव्या पालेभाज्या घालायच्या आहेत. हिरव्या पालेभाज्या मी स्वच्छ धुवून कापून घेतलेल्या आहेत. या भाजीमध्ये तुम्ही ज्या नवीन शेतामध्ये आलेल्या असतात त्या सर्व भाज्या तुम्ही या भाजीमध्ये वापरू शकता. कापून घेतलेले गाजराचे काप घालूया, ते देखील आपण तेलामध्ये छानपैकी भाजून घेऊया. स्वच्छ धुवून घेतलेली कांदे व लसणाची पात घालूया. मिक्सरमध्ये वाटलेलं वाटण घालायचं आहे. लसूण, आलं, कोथिंबीर, खोबरं याचं जे आपण मिक्सरमध्ये वाटण केलेलं आहे ते घालूया. वाटण आपण तेल सुटेपर्यंत छानपैकी भाजून घेऊया. लाल मिर्च पावडर घालूया. लाल मिर्च पावडर तुम्ही तुमच्या चवीनुसार याच्यामध्ये कमी जास्त करू शकता. आपण झणझणीत भाजी बनवणार आहे, यासाठी मी थोडीशी लाल मिर्च पावडर जास्त वापरलेली आहे. चवीनुसार मीठ घालूया. मिठामध्ये एक मिनिट भाज्या आपण भाजून घेऊया. मिठामध्ये भाज्या भाजल्यामुळे भाजीला छान चव येईल. सर्व मसाले छानपैकी भाजून झाल्यानंतर याच्यामध्ये आपण पाणी घालायचं आहे. भाजीला तुम्हाला किती रस्सा हवा आहे या हिशोबाने तुम्ही याच्यामध्ये पाणी घाला. याच्यामध्ये काही जण हुरडा देखील भाजून त्याचं कूट करून घालतात. वांग मी स्वच्छ धुवून कापून घेतलेलं आहे, ते घालूया. बोराचे मी काप करून घेतलेले आहेत बी काढून, ते घातलेलं आहे. तुम्ही याऐवजी छोटी बोरं जी मिळतात ती जरी घातली तरी देखील चालेल. एक चमचा गरम मसाला. गरम मसाला तुम्ही तुमच्या टेस्टच्या हिशोबाने कमी जास्त करू शकता. मंद आचेवर झाकण ठेवून ही भाजी आपण बारा ते पंधरा मिनिटं शिजवून घेणार आहे. दहा मिनिटांनंतर भाजीमध्ये आपण कूट घालणार आहे. शेंगदाण्याचा आपण दोन चमचे कूट घालायचा आहे. जाडसर असं कूट मी करून घेतलेलं आहे.
घ्यायचं आहे, जेणेकरून
एक चमचा आपण तिळाचं कूट घालायचं आहे. मंद आचेवर ही भाजी आपण अजून पाच मिनिटं शिजवून घ्यायची आहे.
आपल्याला शेवटी टाकून घ्यायची आहे, शेवटच्या उकळीच्या वेळेला.
हा काय छान असा मस्त.
पाच मिनिटानंतर बघूया आपण भाजी शिजलेली आहे का. भाजीचा खूप छान सुगंध यायला लागलेला आहे. झणझणीत अशी आपली भोगीची भाजी तयार झालेली आहे. तयार झालेली आपली भोगी दिवशी बाजरीच्या भाकरीबरोबर खाल्ली जाणारी भाजी shengsola किंवा khengat या पद्धतीने तुम्ही भाजी नक्की बनवून बघा. कसे झाले ते मला कमेंट करून कळवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त वेळा शेअर करा. वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी बघितली त्यासाठी तुम्हाला खूप खूप धन्यवाद. Bye bye.